गोपाला. टाळी. राधे गोपाला गोविंद गोपाला. गोविंद गोपाल नंदलाला. मीरा के नाथ प्रभु गिरधर गोपाला. हो, एकदा गावाकडे गेले तर दयाघन महाराज तुम्हाला म्हणणार आहे का, डुला टाळे वाजवा म्हणा. हा दयाघन महाराजाचा त्रास मला तुम्हाला मस्त मी दिसत असेल, पण हा आनंद एका माणसानं हाक मारली आवाज कमी येतो. सामुदायिक पद्धतीने सर्वांनी मिळून हाक मारली आवाज भरपूर येतो. देवाला हाक मारायची असेल तर सामुदायिक पद्धतीने हाक मारा. घरात जप केला 10 पट पुण्य, तोच जप गोरक्षण मध्ये केला 100 पट पुण्य, तोच जप एकांतामध्ये उंच पर्वतावर केला 1000 पट पुण्य, तोच जप गंगेच्या किनाऱ्यावरती केला 10,000 पट पुण्य, तोच जप तीर्थक्षेत्रामध्ये स्वामींच्या दरबारात केला नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. सुरुवात करताना मोठ्यांदा जप करावा. जपाला बसताना आसन घेऊन बसावं. आसनावरती एकांतामध्ये देवाची पूजा झाल्यानंतर आसनावरती बसल्यानंतर जपाला सुरुवात ज्यावेळेस तुम्ही करता भरपूर जप करावा आणि मोठ्यांदा का म्हणावा की आपण जप केलेला त्याची कानामध्ये हे बरोबर बडबड करू नको, त्याची कानामध्ये तो ध्वनी मंत्राचा आवाज ऐकू आला पाहिजे. या कानाला सवय लागली पाहिजे की आपण केलेला जप आपल्याच कानानं आपण ऐकायला लागलेलो आहे. एवढा जप करा, एवढा जप करा की जप केल्यानंतर तो जप बंद झाला तरी कानामध्ये रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी किंवा ओम श्री कृष्णाय नमः कानात ऐकू आलं पाहिजे. येतंय का ऐकू? उठल्यानंतर हळूहळू जो तुम्ही मंत्र म्हणा, कोणत्याही देवाचा जप करा. जो तुम्ही जप करसाल, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाचा जप करा आणि मनाला सांगा जप झाल्यानंतर आता मी जप बंद केला, पुन्हा भावना व्यक्त करा की आता मी जप करायला लागलेली आहे. जप करू नका, पण मी जप करायला लागलेले आहे आणि तो जप मी माझ्या कानानं ऐकायला लागलेले आहे. त्यामुळं काय होईल? चित्त तुमचं स्थिर होईल. चित्त स्थिर होण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. चित्त स्थिर होईल. कानामध्ये ती ध्वनी ऐकू तुम्हाला यायला लागली की पुढं पुढं अशी सवय होईल की तुम्ही दुसऱ्या संघ जरी बोलत असाल तरी तुमचा जप चालूच आहे, कानानं तुम्ही ऐकतच आहे, अंतरातली माळ चालूच आहे. आणि ही जर सवय लागली तर अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. सगळा जप करायचा, गंध लावायचा, नगर प्रदक्षिणा करायची, हे बाह्य जे लक्षण आहेत हे कशासाठी करायचे? शेवटची पाळी, जो शेवटचा क्षण आहे, शेवटचा दिवस गोड होण्यासाठी. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. शेवटच्या क्षणाला भगवंताचं नाव मुखामध्ये आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हे करायचं. कापूर आरती करतो, वाजवू नका. कापूर आरती करतो, कशासाठी करतो? कापूर का जाळायचा? त्या कापुरामध्ये एक ताकद आहे, सामर्थ्य आहे, शक्ती आहे. आपल्या घरामध्ये जे जीव आहे, जंतू आहेत, जंतू आपल्या घरामध्ये आपल्याला आजारी पाडणारे जे जंतू आहेत ना, कापूर आरती केल्यानंतर त्या कापुरामध्ये असं सामर्थ्य आहे की जे घरामध्ये जंतू आहेत त्या जंतूमुळे आपण आजारी पडतो, तर त्या कापूर आरतीमध्ये असं सामर्थ्य निर्माण करून ठेवलेलं आहे की पहिल्यांदा जंतू नष्ट करतो ते कापूर. अजून काय करतो? मन प्रसन्न करतो. कापूर आरती केल्यानंतर मन प्रसन्न होतं, चित्त स्थिर होतं आणि देवाकडे आपलं लक्ष लागतं. म्हणून कापूर आरती करावी लागते. आणि तुम्हा आम्हाला ऑक्सिजनची गरज आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिळतो, ऑक्सिजन वाढलेला असतो. काय काय बघा, कोरोना काळामध्ये हातात मोठी कापूर घेऊन ऑक्सिजन कमी पडणारे ऑक्सिजनसाठी कापुराचा सगळा ती लगदाच हातामध्ये ठेवला होता. कापूर आरती का करायची?
तुपाची आहुती अग्नीमध्ये का द्यायची? त्याचं कारण आहे. कारण अग्नी हे श्रीमुख, पांडुरंगाचं भगवंताचं मुख म्हणजे अग्नी आहे. आणि त्या अग्नीमध्ये जर तुपाची धार दिली तर भगवंताचा आहार म्हणजेच तूप आहे. त्या अग्नीमध्ये तुपाची धार दिली तर देवाला तो आहार मिळाला, नैवेद्य मिळाला. अग्नीतच द्यावं लागतं, कारण अग्नी भगवान परमात्म्याचं श्रीमुख आहे. माहिती पाहिजे. अग्नी साक्षीला लागती. सगळे कार्य अग्नीच्या त्या साक्षीनं होतंय. होम हवन प्रदक्षिणा सप्तपदी अग्नी लागती महाराज. शेवटच्या क्षणाला अग्नी लागती. अग्नी आपल्या सुख दुःखामध्ये सामील होती. भूक लागली, अग्नी प्रज्वलित केल्याशिवाय स्वयंपाक होत नाही. माणूस आजारी पडला, पुढं पुढं गेला, स्मशानात गेला, त्याला अग्नीच लागती महाराज. आपल्या सुखामध्ये अग्नी सामील होती, आपल्या दुःखामध्ये अग्नी सामील होती. अनेक समस्या भगवान परमात्म्याच्या कृपेनं दूर होणार आहेत. पण नामस्या रामनामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यानंतर 12 वाटानं विघ्न जात. मग एक देवपूजा करत बसलाय आणि देवपूजा करत असताना त्याच्या घरालाच एका खोलीला आग लागली आणि हा उठला ती आग विझवायला. पूजेचा तांब्या घेतला, तांब्याचा तांब्या, तांब्याची पळी आणि त्या 10 बाय 10च्या खोलीला आग लागली आणि गेला त्या खोलीत. केशवायन महा, माधवायन महा, मुकुंदायन महा, संपलं की पाणी तांब्यातलं. आग काही विझली नाही. का विझली नाही आग? आग विझवण्यासाठी तांब्याभर पाणी लागत नाही, तर मोठा पाण्याचा हौद लागतोय. पाण्याचा साठा भरपूर पाहिजे. तांब्याभर पाण्यानं ती आग विझत नाही. जसा पाण्याचा साठा भरपूर पाहिजे तर ती आग विझल. 10ची मोटर पाहिजे तर ती आग विझल. तसं आपलं जे संकट आहे, काय काय जण म्हणतात मी तुळशी पूजा केली आणि मी वारी केली आणि मी पंगत घातली, माझ्या मागं देव करता खेव लागला. राम नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. तुझं जर विघ्न पळत नसल तर आपल्याकडं पाण्याचा हौद जसा त्याच्याकडं नव्हता तसा पुण्याचा साठा आपल्याकड नाही, कमी पडतोय. पुण्य भरपूर असेल तर सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. आता खांदी भार पोटी भूक, काय खेळायाशी सुख. गोपाळ कृष्णाला म्हणाले,
काय नाव आहे?
या आसनाचं नाव दर्भासन आहे. ही जे पाण्याचं आहे ना, अजून काही दिवसानं गुरुप्रसादालय म्हणून या ठिकाणी चालू होणार आहे. असे अनेक आसनं भाविकांच्यासाठी ठेवले जाणार आहे. हे कुठं मिळत नाही, पण आम्ही उपलब्ध करून या ठिकाणी ठेवणार आहे. ते बी काही विकायचं आणि ते धंदा म्हणून नाही. जे भक्त आपल्याशी कनेक्ट आहेत, ज्या भक्तांना काही आवश्यकता आहे, ज्या भक्तांना काही गरज आहे विचारायची, शंका कुशंका, त्या भक्तांनी विचारलं तर त्याला तो मार्ग मोकळा होणार आहे. काळं गोंगडं घेतलं भैरव असा होत नाही. लहान लेकरू झोपवलं तर झाला तर काळ्या गोंगड्यावर झोपवलं निघून जातं. पांढरं गोंगड्यावर आपण बसलो ध्यान लागल. आणि त्याच्यापेक्षा हे आसन दर्भासन याला म्हणतात. हे एकदा आसन टाकलं तर इटाळ चांडाळ काही होत नाही, गोंगड्याला होत नाही आणि या दर्भासनला होत नाही. विधी करत असताना काही गोष्टी शास्त्रपूर्वक केल्या पाहिजेत. उगं गंगूने केलं म्हणून ठकूने केलं आणि ठकू आली म्हणून गंगू आली असं नाही. भगवंताचं नामस्मरण करत असताना त्याचा रिझल्ट लागला पाहिजे. तर कृष्णाच्या सोबत असलेल्या गोपाळांनी सुद्धा सांगितलं, कृष्णा आता खेळ बंद कर, आता खेळात गोडी नाही, 12 वाजलेले. तसं इथं बी 12 वाजले, तुम्ही 9 वाजल्यापासून बसलेले आहेत. तुमच्या मनात एकच आहे, एकच आहे, आता बुवा तुझी बडबड बंद करा. कवर ऐकायचं आम्ही? अरे मोबाईल मध्ये माणसं ऐकत नाहीत, मोबाईल पाहत नाहीत. धरला मोबाईल, सुरू झालं, एकदा ओपन केलं, ही नाही नको, ही बी नको, ही बी नको, ही बी नको. एका सेकंदात कितीतरी बदलते. एक चित्र एक सेकंदात बदलते. 3 तासापासून ही चित्र समोर आहे तुमच्या. अधून मधून बोलणं, समोर फिरणं. तर माणसाला चेंज पाहिजे, परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे. तर आरतीसाठी सगळे उठून उभा राहा, आरती करूया. होती सुरेखा आरती म्हणायला येणार आहे का? या आजच्या आरतीचे अन्नदाते काल जसे आमचे मेजर आणि त्यांच्या धर्मपत्नी होत्या, तसे आजचे आमचे कोराळचे व्यंकटराव पवार आणि त्यांच्या धर्मपत्नी, त्यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही आरतीसाठी स्वामींच्या समोर या. परिवार कंपनी कुठं आहे पहा, व्यंकटराव पवार आहेत का, त्यांच्या धर्मपत्नी कुठं आहेत? इथं आरतीची तयारी करण्यासाठी.
हे पहा, तांब्याभर पाण्यानं आग विझली नाही. पाण्याचा साठा भरपूर पाहिजे. ही ऐकल्यानंतर नामस्मरणाचं पुण्य भरपूर पाहिजे, तर सगळ्या गोष्टी मनासारख्या होतात. हे लक्षात आलं का नाही? मग का रामकृष्ण हरी म्हणत नाही? कुठवर म्हणायचंय? आरतीची तयारी होईपर्यंत म्हणा ना मग. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. चला कोरळची कंपनी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आवाज आवाज. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. तुमच्या मनावर या. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. टाळी टाळी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हात घातले का? स्वामी रामानंद महाराजांची पूजा झाली का?
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिश दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जयगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कठी मनकठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्याची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जण येती, ओ साधू जण येती. चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवंती साधू संत मानव वेदिला माझा. आरती ज्ञान राजा. नोपाल ज्ञान जोगी ताणे नसती कोणी, अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवंती साधू संत म्हणून वेदिला माझा. आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवंती साधू संत म्हणून वेदिला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखविया मा. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु दामा. सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखविया मा. आरती तुकारामा. रागवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु दामा. सच्चिदानंद.